शिर्डीतील चैतन्यनगर भागात वसंत रामभाऊ गोंदकर, धनसिंग पाटील आणि माजी नगरसेवक दत्तात्रय कोते यांसह परिसरातील भाविकांच्या सहकार्याने श्रावण महिन्यात निसर्गरम्य परिसरात सुंदर असे पिंपळेश्वर महादेवाच्या मंदिराची स्थापना करण्यात आली. मंदिर उभारल्यानंतर पहिली महाशिवरात्री असल्यानं सकाळपासून महादेवाला अभिषेक पूजन करत आयोजकांनी साबुदाणा खिचडी महाप्रसादाचं आयोजन केलं. तर परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी करत दर्शनाचा लाभ घेतलाय. यावेळी महिला भाविकांची सकाळपासून मोठी गर्दी होती. तर शिव महापुराण पारायण देखील महिलांनी पिंपळेश्वर महादेव मंदिरासमोर केलं. अतिशय भक्तिमय वातावरणात महाशिवरात्री साजरी करण्यात आली आहे.
गणेशवाडी भागात वसंतभाऊ गोंदकर यांनी त्यांच्या मालकीची जागा या मंदिरासाठी दान केली आणि त्या मंदिराचा पूर्ण जबाबदारी या साई चैतन्यनगर भागातील सर्व ग्रामस्थांनी घेतलं. त्यात विशेष करून म्हणजे धनसिंग पाटील यांच्या कुटुंबाने याची जबाबदारी पूर्ण करून श्रावण महिन्यामध्ये या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानंतर ही पहिलीच महाशिवरात्र या मंदिर स्थापन झाल्यानंतर पहिलंच महाशिवरात्र आहे आणि या महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी संपूर्ण विधिवत सकाळपासून रुद्रपूजा, आता इथे पारायण होणार आहे. सकाळपासून महाप्रसाद या ठिकाणी साबुदाणा खिचडी, साबुदाणा शेंगदाण्याचे झिरकं, दही, केळी, लाडू असं सर्व वाटप या ठिकाणी चालू आहे. सर्व या भागातील संपूर्ण शिर्डीकरातील संपूर्ण शिर्डीतली या ठिकाणी आज या ठिकाणी महिला वर्ग विशेषतः मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आले, पूजा करताय, जाताय, प्रसाद घेताय. मोठा आनंद या ठिकाणी. एखादं महादेवाचं ज्योतिर्लिंगाचं मंदिर जसं असेल त्याप्रमाणे या ठिकाणी आज गर्दी झाली. सर्व शिवभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्या अशा आम्ही या महादेव चरणी प्रार्थना करतो.
एक वर्षापूर्वी गल्लीतल्या महिलांनी मांडणी केलं की आपल्याला मंदिर बनवायचं आहे. मंदिराला जागा मिळत नव्हती. व्यसन भाऊशी चर्चा करून जागा मिळवून घेतली, मंदिराचं काम चालू केलं आणि गणेशवाडीतील सर्व शिवभक्तांनी या मंदिराला हातभार लावला, सगळ्यांनी मदत केली आणि मंदिराचं काम पूर्वतास करून आम्ही श्रावण महिन्यात त्याची प्राणप्रतिष्ठा केली. त्याच्यानंतर ही पहिलीच आमची महाशिवरात्री आणि त्याच्यात आम्ही ठरवलं की आपण काहीतरी पूजा करावी आणि ती देवाने शिव शंकराने सगळे त्यांच्या मनाप्रमाणे करून घेतली. आम्ही सकाळी रुद्राभिषेक केला 5 ते 6 वेळेत. 6 वाजेनंतर आम्ही सगळं भाविकांना दर्शनासाठी मंदिर उघडं करून दिलं. तिथून आत्तापर्यंत दर्शन आणि महाप्रसादाचा योग जो लाभ होता तो आम्ही त्यांना दिला. महाप्रसादाचं जे अन्नदान आहे ते वसंतभाऊ गोंदकर आणि आपले नगरसेवक दत्तूभाऊ कोते यांनी पूर्ण प्रसादासाठी जो काय हातभार येतो तो लावला, तेव्हा त्यांचे आम्ही मनापासून धन्यवाद करतो. आणि इतर कामासाठी मला बरेचसे चैतन्यनगरचे सर्व रहिवासी सतत मला या मंदिरासाठी प्रोत्साहन देऊन सतत साथ देत आहेत, मी त्यांचे आभार मानतो आणि आलेल्या सर्व भाविकांचे शिवभक्तांचे सर्वांचे आज मनापासून आभार की त्यांनी इथे येऊन प्रसादाचा लाभ घेतला, दर्शनाचा लाभ घेतला. असेच त्यांनी सतत दर्शनासाठी यावे आणि आम्हाला संधी द्यावी सेवा करण्याची, हीच आम्ही शंकराचरणी प्रार्थना.
खूप छान वाटलं. नेहमीप्रमाणे ताईंनी आणि दादांनी खूप सुंदर असं इथे पारायणाचं आयोजन केलेलं आहे आणि आता हे त्यांचं पहिलं वर्ष आहे आणि खूप पहिलं वर्ष असून सुद्धा इतकं आनंद त्यांनी दिलाय सगळ्या भाविकांना आणि महादेवाच्या कृपेने सगळं त्यांची चांगली भरभराट हो. त्यांनी खूप खूप म्हणजे भाविकांना खूप आनंद दिलाय आणि आम्हाला खरंच खूप आनंद होतोय की आमच्यासाठी असं व्यासपीठ त्यांनी उपलब्ध करून दिलंय देवाच्या सेवेसाठी, कारण सेवा करणं हे खूप भाग्याचं आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला हे भाग्य लाभतंय की इथं आम्ही मंदिरात येऊन थोडीफार सेवा आमच्या परीने करण्याचा प्रयत्न करतोय. मंदिर पण छोटंसं आणि खूप सुंदर मंदिर त्यांनी येथे बांधलेलं आहे आणि त्या निमित्ताने दोघाही ताई आणि दादांचे आभार आणि धन्यवाद.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.